नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं विविध कायदेविषयक माहिती, सरकारी योजना आणि शासन निर्णय यांची माहिती देणाऱ्या आपल्या mahiti asaylach havi या युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाकडून जे काही दूध उत्पादक शेतकरी आहेत त्यांना पाच रुपये अनुदान हे जाहीर करण्यात आलं होतं. याच विषयी आता मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे आणि आता हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केलं जाणार आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की शेतकऱ्यांच्या खात्यावरती पाच रुपये प्रति लिटर प्रमाणे दूध अनुदान केव्हापासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे, हे अनुदान देत असताना कोणकोणत्या अटी या शासनाने घालून दिलेल्या आहेत, याच विषयाची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण mahiti asaylach havi या युट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करण्यासाठी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या लिंकवर आपण जॉईन करू शकता. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आलेल्या निर्णयानुसार दूध उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा, दुधासाठी पाच रुपये प्रति लिटर अनुदान हे जाहीर करण्यात आलेलं आहे. आता आपण एक एक करून समजून घेऊया. तर मित्रांनो, दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्याचा राज्य मंत्रिमंडळाने निर्णय घेतलेला आहे. यातील राज्यातील ज्या दूध उत्पादक संघामार्फत ही अनुदान योजना राबविण्यात येणार आहे. दूध दराच्या प्रश्नासंदर्भात मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली नागपूर येथे झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलेला होता. यामध्ये ज्या काही सहकारी दूध उत्पादक संघांनी दूध उत्पादक शेतकऱ्यांना तीन पॉईंट दोन फॅट व आठ पॉईंट तीन एस एन एफ या प्रतिकरिता किमान एकोणतीस रुपये प्रति लिटर इतका दर बँक खात्यावर ऑनलाईन जमा करावा लागणार आहे. यानंतर शेतकऱ्यांना शासनामार्फत पाच रुपये प्रति लिटर बँक खात्यावरती डीबीटी द्वारे थेट पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे जमा केले जाणार आहे. तर मित्रांनो, ज्या काही महाराष्ट्रातील सहकारी दूध उत्पादक संघ मित्रांनो महाराष्ट्रातील ज्या काही सहकारी दूध संघामार्फत दररोज त्रेचाळीस पॉईंट एकोणसत्तर लाख लिटर दुधाचे संकलन केले जाते. पाच रुपये प्रति लिटर अनुदानाप्रमाणे दोन महिन्यांसाठी एकशे पस्तीस कोटी चौवेचाळीस लाख इतक्या अनुदानाची आवश्यकता आहे. या जे काही अनुदान आहे ते जमा करण्यासाठी या एकशे पस्तीस कोटी चौवेचाळीस लाखाला मंत्रिमंडळाकडून मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे काही अनुदान आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन महिन्यांसाठी जमा केले जाणार आहे. ते दोन महिने म्हणजे एक जानेवारी ते एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये या योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट पद्धतीने जमा केले जाणार आहे. मुख्य करून अट हीच आहे की शेतकऱ्यांना त्यांच्या दुधाचं फॅट हे तीन पॉईंट दोन आणि आठ पॉईंट तीन एस एन एफ असेल आणि दूध संघांनी त्या जे काही दूध आहे त्याला प्रति लिटर एकोणतीस रुपये भाव देणं आवश्यक आहे. तो दराने शेतकऱ्यांच्या खात्यावरती ज्यावेळेस पैसे जमा होतील त्यानंतर महाराष्ट्र शासनाकडनं पाच रुपये प्रति लिटर अनुदान हे शेतकऱ्यांच्या खात्यावरती महाडीबीटी पोर्टलद्वारे थेट पद्धतीने जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेतलं आहे की शेतकऱ्यांना पाच रुपये प्रति लिटर दूध अनुदान हे देण्यात येणार आहे. हे थेट पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग केलं जाणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने घेतलेला हा निर्णय आपल्याला कसा वाटला आपण mahiti asaylach havi. युट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर आपल्याला आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.